सबस्क्राईब करा महानुभाव प्रतिती पंथ चॅनलला व बेल बटन अवश्य दाबा लेटेस्ट नोटिफिकेशन प्राप्त करण्यासाठी.
दंडवत प्रणाम, जय Shri_Krishna. लीळा चरित्राच्या आजच्या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत वाराणसी मुक्तिक्षेत्र निषेध हे चरित्र. यामध्ये स्वामी वाराणसी विषयी काही निरूपण करतात. वाराणसी कशी आहे, काय नाही, आणि हा प्रश्न कोण करतो हेही आपण पाहणार आहोत. दुसरी लीळा आहे साभिमानियाचे साभिमानू निरूपण. परमेश्वर हे साभिमानियाचे स्वाभिमान आहेत हे निरूपण स्वामी भक्तजनांना करतात. तर ते काय नेमका प्रसंग असतो आणि स्वामी कसं निरूपण करतात हे सर्व आपण आजच्या या सत्रामध्ये पाहणार आहोत. तर जास्त उशीर न करता चला तर आज काही नवीन ज्ञानार्जन करूया. दंडवत हो. मी Ishwardas_Mahanubhav सर्वांचं स्वागत करतो आपल्या महानुभाव प्रतिती पंथ या युट्यूब चॅनलमध्ये. नेहमीच्याच प्रमाणे तुम्हाला आजचंही स्वामींचे चरित्र नक्कीच आवडणार आहे आणि त्यामुळे लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजचा लीळा क्रमांक आहे Leelacharitra Uttarardh लीळा क्रमांक एकशे एकोणसाठ. वाराणसी मुक्तिक्षेत्र निषेध. वाराणसी हे मुक्तिक्षेत्र आहे याचा निषेध स्वामींनी केलेला आहे. डोमेग्रामी अवस्थान. आजचं हे चरित्र कुठलं आहे? डोमेग्रामचंच आहे. स्वामी डोमेग्रामला आहेत. महादायसी पुसिले, महादायसांनी विचारलं, जी जी दादोस ऐसे म्हणती जे पुराणी ऐसे बोलिले असे. महादायसा स्वामींना विचारतात, जी जी दादोस असे म्हणत आहेत जे पुराणामध्ये असं बोललेलं आहे की नवखंड जंबूद्वीप आहेत, त्यामध्ये भारतखंड आहे आणि त्या भारतखंडामध्ये दहावं खंड हे वाराणसी आहे. काळ भैरवाच्या त्रिशूळावरी उभिले असे. काळ भैरवाच्या म्हणजे महादेवाच्या त्रिशूळावर ते उभं केलेलं आहे असं दादोस म्हणतात. महादेवासी ब्रह्मकपाट लागले, महादेवाला ब्रह्मपातक लागलं. ते वेळी अवघी तीर्थे हिंडिनला, ते ब्रह्मपातक फेडण्यासाठी हा महादेव या पृथ्वी तलावरील सर्व तीर्थ हिंडनला म्हणजे हिंडला. परिकवणी ठाई न फिटेची, परंतु कोण्याच ठिकाणी त्याचं ते ब्रह्महत्येचं पातक फिटलं नाही. मग वाराणसीसी फिटले, वाराणसीला आला मग तो आणि या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी ते पातक त्याचं फिटलं. ऐसे मुक्तिक्षेत्र ते, असं मुक्तिक्षेत्र आहे असं दादोस मला म्हणाले, असं महादाईसा हे सर्व सांगत आहेत स्वामींपाशी. मनुष्या दुर्लभू, मनुष्यासाठी हे मुक्तिक्षेत्र जे आहे ते दुर्लभ आहे असं दादोस म्हणत आहेत. हे काही म्हणावे असे, हे काय म्हणावे असे म्हणजे मनुष्याला हे तीर्थक्षेत्र दुर्लभ आहे हे काय सांगावं लागणार आहे का? परंतु देवा दुर्लभू पंचक्रोशामध्ये पडली या कृमी कीटका गती. अहो देवादिकांना पण दुर्लभ आहे. या वाराणसी मुक्तिक्षेत्राच्या पंचक्रोशीमध्ये जरी एखादा कृमी कीटक असेल तर त्याला पण गती म्हणजे चांगली गती होते. ऐसी वाराणसी मोचक, अशा प्रकारे हे वाराणसी नावाचं जे मुक्तिक्षेत्र आहे हे मोचक म्हणजे मुंचविते आहे, मोक्ष देणारे आहे या जीवाला. तेथ जावे, हे दादोस मला सांगत आहेत तिथे जावं म्हणून. ऐसे दादोस निरूपिताती तरी ते साचजी, असं दादोस मला निरूपण करतात. तर मग हे सर्व खरं आहे का? सर्वज्ञ म्हणितले स्वामी म्हणतात, बाई वाराणसी म्हणजे स्वर्गखंड तेथ विधी निषेध आती परी पुण्य पाप नाही. स्वामी म्हणतात महादेशांना, बाई वाराणसी म्हणजे हे एक प्रकारचं स्वर्गखंड आहे. एक उदाहरण दिले स्वामींनी स्वर्गखंडाचं, तर त्या प्रकारे आहे वाराणसी तीर्थक्षेत्र म्हणजे. तिथे विधी निषेध आती, विधी म्हणजे काय? जे काही साडेबारा सणाचा विधी आहे, साडेबारा सणाच्या उपलक्षणाने जे काही विधी आचरतात ते विधी, किंवा निषेध म्हणजे त्या विधी अंतुल जो निषेध आहे तो आती म्हणजे आहे. परिपुण्य पाप नाही, परंतु पुण्य पाप तिथे नाही. म्हणजे लेपरूप झाल्यानंतर रेवणे तथा थांबणे असा काही प्रकार नाही तिथे. तिथे सद्य प्रारब्ध आहे, म्हणजे सद्य लगेच फळ मिळते त्याला. जे काही त्यानं कर्म केले त्याचं लगेच फळ त्याला मिळून जाणार, अशी ते पुण्यभूमी आहे. सद्य फळद होते. ऐसे तयाचे निसिद्धांते येत आहे, असं त्यांच्या सिद्धांताप्रमाणे असं चालत आलेलं आहे. महादायसी पुसिले, मग महादायसा विचारतात, जी जी ते कैसे? महादायसा म्हणतात असं कसं काय बरं? सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, बाई पंचक्रोशा माझी पडलिया कृमी कीटका गती तरी तेथ विधी निषेध किमर्थ.
स्वामी प्रश्न विचारतात महादेशांना पण, बाई तुम्हीच विचार करा, तिथल्या पंचकृषीमध्ये जे कृमी कीटक आले त्यांना पण गती आहे, तर मग तिथे विधिनिषेध कशासाठी आहे? का पा कशासाठी? निषेध निषेध पाप नाही, विधी पुण्य नाही. निषेध आचरला तर पाप नाही, विधी आचरला तर पुण्य नाही. तरी मुंची जेना म्हणून हे न घडे. आणि असं जर असेल की पाप केलं तर पाप, निषेध केला तर पाप नाही आणि विधी आचरला तर पुण्य नाही, तर मुंची जेना म्हणजे त्याला तिथे मुक्तता मिळणार नाही कोण्याही जीवाला. म्हणून हे न घडे बाई, आणि म्हणून हे काय घडत नाही. वाराणसी म्हणजे मुक्तिक्षेत्र हे वचन काय खरं घडत नाही असं स्वामी सांगतात. आणि वाराणसी हे तीर्थक्षेत्र एक प्रकारचं मुक्तिक्षेत्र आहे याचा निषेध स्वामींनी या ठिकाणी केलेला आहे. मग महादायसा हो का जी असं म्हणतात, ठीक आहे असं बोलतात महादायसा. Uttarardh लीळा क्रमांक एकशे साठ, साभिमानियाचे साभिमानू निरूपण. स्वामींनी इथे निरूपण केलेलं आहे महादायसांना की आम्ही कसे स्वाभिमानियाचे स्वाभिमानी आहोत. डोंबे ग्रामी अवस्थान, हे पण चरित्र डोमेग्रामचंच आहे. स्वामींचा डोमेग्राम इथे मुक्काम आहे. एक वेळ महादायसी पुसिले, एकदा महादायसा विचारतात, जी जी जीव देवता परमेश्वर कवणे गुणे विलक्षण ओळखावा जी. जी जी जीव देवता आणि परमेश्वर कवणे गुणे विलक्षण ओळखावा जी, म्हणजे जे जीव देवता आहेत परमेश्वर आहेत यामध्ये परमेश्वर हा कोणत्या गुणाने आपण एक विलक्षणपणे ओळखावा, म्हणजे यांच्यामध्ये काय एक विलक्षणता दिसते, काय एक वेगळीकता दिसते आणि त्यांचा आम्ही कसं काय आणि त्यांची आम्ही कसं काय ओळख करावी, यासाठी स्वामींना इथे महादेशांनी प्रश्न विचारलेला आहे. सर्वज्ञ म्हणितले, स्वामी म्हणतात, बाई जीवदेवता सापेक्षा, बाई जीवदेवता ह्या सापेक्ष आहेत. प्रत्येक जीवाची प्रत्येक जीवाकडे काहीतरी अपेक्षा असते, प्रत्येक देवतेची काहीतरी या जीवाकडे अपेक्षा असते किंवा या जीवाची देवतेकडे अपेक्षा असते. तर अशा प्रकारे प्रत्येक जीव देवता ह्या ज्या आहेत त्या सापेक्ष आहेत, काही ना काही अपेक्षा ठेवतात. ह्या जीवाने देवतेकडे जरी काही अपेक्षा ठेवली नसेल तरी परमेश्वराकडे का असेना या जीवाची अपेक्षा ही असतेच. आणि म्हणून जीव हे सापेक्ष आहेत, देवता ह्या सापेक्ष आहेत, परंतु परमेश्वर कसा आहे? परमेश्वरू निरापेक्ष, परमेश्वर हे निरापेक्ष आहेत असं स्वामी महादेशांना सांगतात.
जीव देवता साभिमानिया, अजून काय फरक आहे? जीव देवता ह्या साभिमानी आहेत. जीवही अभिमान बाळगतो, देवताही अभिमान बाळगतात, त्यांच्या मनामध्ये अभिमान भरलेला आहे. परमेश्वरू निराभिमान, परमेश्वराला काही एक अभिमान नाही, निराभिमान आहेत परमेश्वर. यावरी साधी म्हणितले, यावर मग साधाईसा प्रश्न विचारतात, जी जी परमेश्वरू निराभिमानू तरी संसार शत्रू भेण कवना साभिमानियाची आहो आवे. मग साधाईसा प्रश्न विचारतात, जी जी परमेश्वर तर निराभिमान आहेत, तर मग संसार शत्रूच्या भीतीमुळे कवना साभिमानियाची आहोआवे, म्हणजे कोण्या साभिमानियाच्या आपण झालो पाहिजे? जो कोणी अभिमानी आहे, जो शस जो एखादा जीव आहे संसार शत्रूच्या भेन म्हणजे भीतीमुळे एखाद्याच्या शरण जाईल, असा कोण साभिमानी आहे ज्याने या शरणांगत पत्करलेल्या जीवाचा अभिमान घेतला पाहिजे आणि संसार शत्रूपासून या जीवाचं रक्षण केलं पाहिजे, असा कोण स्वाभिमानी आहे बरं? सर्वज्ञ म्हणितले, यावर स्वामी म्हणतात, साधे हो आणि का साभिमानियाच्या हो आवे मायका निराभिमानियाच्या होई जो का, हे तरी निराभिमान परी आपलिया लागोनी साभिमानियाचे साभिमान. साधींनी काय प्रश्न केला होता की जे जीव संसाराला घाबरलेले आहेत, या संसाररूपी शत्रूला घाबरून एखाद्याच्या शरण गेले, तर ज्याच्या शरणाला गेलेत तो व्यक्ती स्वाभिमानी असला पाहिजे ना, तरच यांचं रक्षण करेल तो अभिमान घेऊन. तर मग परमेश्वर तर निराभिमान आहेत, मग आता कोण्या स्वाभिमानियाच्या ठिकाणी या जीवाने शरण घेतली पाहिजे की जेणेकरून तो स्वाभिमानी या जीवाचं रक्षण करेल अभिमान घेऊन, जो शरण आलेला आहे संसाराला त्रसून, संसाराला घाबरून. यावर स्वामींनी पण सविस्तर उत्तर दिलं. स्वामी म्हणतात साधे हो आणि स्वाभिमानियाचे व्हावे. स्वामी म्हणतात साधे हो, दुसऱ्या एखाद्या स्वाभिमानियाचं होण्यापेक्षा, त्याच्या शरण जाऊन त्याचंच होण्यापेक्षा मायेका निराभिमानियाच्या होई जो का, एक असा परमेश्वर जो निराभिमान आहे त्याचंच तुम्ही झालं पाहिजे. कशामुळे झालं पाहिजे? हे तरी निराभिमानू. स्वामी म्हणतात प्रत्येक ईश्वर अवतार हे निराभिमान असतात. परी म्हणजे परंतु, आपुलिया लागोनी साभिमानियाचे साभिमानू म्हणजे आपलिया लागोनी, म्हणजेच काय स्वामींना इथे म्हणायचं आहे की जो जीव परमेश्वराला शरण आलेला आहे, जो जीव परमेश्वराचा झालेला आहे, परमेश्वराला जो जीव म्हणतो की तूच माझं सर्वस्व आहे देवा, तू माझा आणि मी तुझा, ज्याप्रमाणे तो अं कुष्ठियाच्या दृष्टांतामध्ये जो व्यवहारी असतो, जो व्यापारी असतो, तो त्या दुबळेश्वर देवतेला म्हणतो की देवा तू माझा आणि मी तुझा, त्याप्रमाणे जो संसाराभेन त्रसलेला हा जो जीव आहे तो परमेश्वराच्या शरण आल्यानंतर ज्यावेळेस तो जीव म्हणतो की देवा तू माझा आहे फक्त आणि मी तुझा आहे, मला कोणी नाही आता. आणि असा जो शरणागती पत्करतो परमेश्वराच्या ठिकाणी, असा जो जीव आहे, अशा या जीवाचा परमेश्वर कसे आहेत? आपलिया लागुनी साभिमान याचे साभिमान. अशा या जीवाचा परमेश्वर काय करतात? अभिमान घेतात. साभिमानियाचे साभिमान. अहो साभिमानी लोक जे दुसरे आहेत ज्याच्या तुम्ही शरण जाणार त्याही पेक्षा परमेश्वर हा फार अभिमान घेतील. जर या व्यक्तीने, जर या जीवाने तसा शरणांगत आलेला आहे परमेश्वराला, तसा आपलं म्हणून परमेश्वराला मानलेला आहे, असा जो जीव आहे अशा जीवाचे परमेश्वर साभिमानियाचे साभिमान म्हणजे खूप अभिमान घेतात परमेश्वर अशा जीवाचे. परंतु या जीवाने पण तशी शरणागती पत्करली पाहिजे, त्याप्रमाणे परमेश्वराला शरण रिगाला पाहिजे, परमेश्वराच्या शरण गेला पाहिजे, तर परमेश्वर तुमचा अभिमान घेतील, नाहीतर तुमचा अभिमान परमेश्वर घेणार नाहीत. तर अशी शरणागती पत्करा तुम्ही, परमेश्वराला म्हणा की देवा तूच फक्त माझा आहेस आणि मी तुझा आहे, बाकी कोणी नाही मला. तरच परमेश्वर तुमचा अभिमान घेतील आणि तुमचं रक्षण करतील या संसार शत्रूपासून. तर हे आजचं स्वामींचं चरित्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि अजून जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आजच्या सत्रातील प्रश्न आहे, परमेश्वर आपलं रक्षण करतील या संसार शत्रूपासून, परंतु त्यासाठी या जीवाने कसं वागलं पाहिजे, या जीवाने काय केलं पाहिजे नेमकं की परमेश्वर आपला अभिमान घेऊन या संसाररूपी शत्रूपासून आपलं रक्षण करतील आणि आपल्याला ईश्वर प्राप्ती करून देतील, हा आजचा प्रश्न आहे. आज आपण तिसरंही चरित्र घेतलं असतं, अर्ध्या तासाची पोथी झाली असती आपली आजची पण, परंतु जे समोरचं चरित्र आहे ते जवळजवळ अडीच पानाचं चरित्र आहे आणि ते जर चरित्र घ्यायला गेलो मी आज तर जवळजवळ अजून चाळीस मिनिटे लागतील आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो एका तासाचा होईल आणि त्यामुळे मी समोरचं चरित्र घेतलेलं नाही. समोरचं चरित्र कोणतं आहे? महादाईसा वाराणसी गमन निषेध. स्वामींनी महादाईसांना वाराणसीला जाऊ नका असं सांगितलं, निषेध केला, तरी पण पुढे काय होते, महादाईसा स्वामींचं ऐकतात किंवा नाही, की दादोसाचं ऐकतात, की नेमकं काय होते, हे सर्व सविस्तर आपण उद्याच्या सत्रामध्ये जाणून घेणार आहोत, कारण चरित्र खूप मोठं आहे म्हणून हे सर्व सविस्तरपणे आपण उद्या याची माहिती घेणार आहोत.
हे स्वामींचं चरित्र आजचं तुम्ही अजून लाईक केलं नसेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या वासनिक मंडळीपर्यंत शेअर करा. तुमच्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप असतील वासनिक मंडळींचे, जे फेसबुक पेज असतील, फेसबुक ग्रुप असतील वासनिक मंडळींचे, त्यावरही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या ज्ञानाचा लाभ होईल. आणि तुम्हाला असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर पुन्हा चॅनल सबस्क्राईब करण्याची काही आवश्यकता नाही. ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केलं त्यांच्यासाठी मी हे सांगतोय. तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण मी असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ दररोज या चॅनलवर अपलोड करत असतो आणि हे व्हिडिओ तुमच्याकडून सुटू नये असं तुम्हाला वाटत असेल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे भविष्यामध्ये मी जे काही स्वामींचे चरित्र अपलोड करणार आहे ती तुमच्याकडून एकही सुटणार नाहीत. तर भेटूया उद्याच्या सत्रामध्ये स्वामींच्या एका नवीन चरित्रासह. तोपर्यंत दंडवत प्रणाम. जय Shri_Krishna. दंडवत हो.